नमस्कार, आपण आहोत सांगोला बाजारमध्ये. आज तारीख आहे 30, आज तारीख आहे 7/7/2024. सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. येथे खिल्लार गाय, बैल, म्हैस, शेळ्या, मेंढ्या, याचे गाय मिळू शकतात.
युट्यूब युट्यूब रे
Life is best. सुंदर चपल चल्ला खोंड आहे. कोण आहे मालक याचा?
बोला की.
तुमचे? किती महिन्याचं आहे?
8-9 महिन्याचा.
कुठल्या वळूच आहे?
वळू चिंकेतलं वळू.
हा,
शितोळे शितोळे बरं.
कोणाच्या?
शितोळे, जयवंत शितोळे.
शितोळे. शितोळे इकडचे मोहोळ तालुक्यातले आले.
नाही नाही, सांगोल तालुका.
काय नाव तुमचं?
जयवंत गोरख शितोळे. माझं ना तो बैल आहे मला.
बैलाचे मालक आहेत. गाव त्यांचं?
चिनकर.
तालुका?
सांगोला,
जिल्हा सोलापूर. म्हणजे ते वळू मालक आहेत, ते वळू बी आहे त्यांच्याकडे.
हा वळू. ते 40,000 रुपये.
40 सांगितले. मालक कुठे गेले का? अजून आले नाहीत.
मालक.
हे शितोळेंच्या वळूच आहे. मागच्या बाजारी आपण कार्ड दाखवलो, त्यांच्याकडे वळू पण आहे व पंढरपुरी जातीचा रेडा पण आहे नैसर्गिक रेतनासाठी. अजून एक शेतकऱ्याची गाय आलेली आहे. गाब आहे?
शर्मा.
कोणत्या वळूकडून गाब आहे?
गिरडी.
गिरडीच्या कोणाच्या?
आबा मोठे.
हा,
मोठे मोठे.
मोठ्याच्या काळ्या वळूकडून गाब आहे. किती महिन्याची गाब आहे?
9 महिने.
9 महिने झाले.
जरा थांबा.
किती वेताला गाभ आहे आता?
हे आता चौथे येतात.
चौथ्या वेताला गाभ आहे. दूध किती देते वासरू पिऊन?
वासरू पिऊन 1 लिटर भेटेल.
वासरू पिऊन सकाळी एक संध्याकाळी 1 लिटर देते. नाव सांगा तुमचं.
साधू करांडे.
साधू.
करांडे.
गाव?
आलेगाव.
तालुका?
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
86 26 86 26 02 44 36.
86 26 02 44 36. किती किंमत सांगितली?
म्हणजे 50,000 चांगले
50,000 सांगितली. कासात हात घालून देते?
देते.
घाला घाला बरं.
जरा जरा चोळून.
शेतकरी वर्गाची गाय आहे. डायरेक्ट सहकुटुंब आलेले फॅमिली. 50,000 सांगतात. सकाळी एक संध्याकाळी 1 लिटर दूध देते गाय वासरू पिऊन. गिरडीच्या मोठ्यांचा जो काळा वळू आहे अशा कलरचा वळू आहे. चेहऱ्याला कानाला मोरा आहे, पांढरा कलर आणि संपूर्ण काळा असा वळू भरलेला आहे. हा कोणाचा खोंड आहे?
हे आपला नाही.
खोंड कोणाचा आहे बाबा? मामा खोंड कोणाचा आहे? हा, किती महिन्याचा आहे?
10-11 महिने झाले.
म्हणजे 1 वर्षात झालाय. कुठल्या वळूचा खोंड आहे?
कुठे? दहीवडीच. मागूनच जा.
कोणती दहिवडी?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. नाव सांगा तुमचं.
औदुंबराबा मेटकी.
गाव?
लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तालुका? मोबाईल नंबर सांगा.
70 30 88 81 28.
हा, किती किंमत सांगितली?
त्याची 41,000 सांगितली.
41 का? खोंड पाहू शकता. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
बरोबर.
मालकांनी मोबाईल नंबर दिलेले. हा पण खोंड तुमचाच का?
हो.
त्यांच्याकडे हा दुसरा एक खोंड आहे मोठ्या मापाचा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी. याची किती सांगितले?
55,000.
याची 55 सांगितले का?
हो.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. तुमचा आहे का मालक?
जोड तुमचीच आहे का?
जोड.
किती दाती झाला अलीकडचा?
आलेला साईज, दोन्ही साईज आहे.
दोन्ही पण 6 दातीच आहेत.
हो.
कुठल्या कामाला वापरले?
सगळ्याला, टिपणीला, लांगराला, सगळ्याला, गाडीला,
शेती कामाला सगळे वापरलेत.
सगळे सगळे सगळे.
किती किंमत सांगताय?
ही 1.10 सांगते ती.
हा,
70 पर्यंत, 70-80 पर्यंत.
1.10, 70-80 पर्यंत ही अलीकडचा द्यायचा.
हा.
पलीकडचा
पहिले 55 सांगते, 40 पर्यंत येईल.
55 सांगताय, 40 पर्यंत द्यायचा पलीकडचा. नाव सांगा आपलं.
उत्तम रावसाहेब खंडेकर.
उत्तम रावसाहेब खांडेकर. गाव?
हनुमंतगाव.
हा, हनुमंतगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हनुमंतगाव. सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
7821 80 7873.
हा हा 7873. मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतीच्या कामाला वापरलेले आहेत खोंड दोन्ही पण. चांगलं जातीवंत सुंदर खोंड आहे अलीकडचा. वळूसाठी पण वापरू शकता तुम्ही, तेवढा सुंदर खोंड आहे. विक्रीसाठी आणलेलं आहे मालकांनी. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकाशी संपर्क करू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद. खोंड विक्रीसाठी आलेला आहे, आत्ताच गाडीतून खाली काढले.
100 गिराईक नसते, एखादच गिराईक असते.
कोण तुम्ही मालक आहे?
तुम्ही म्हणलंय तुम्ही असं म्हणलंच म्हणणार. डोक्यात किडे काढा खरंच.
व्यवहार चाललेला आहे.
तुमच्या डोसक्यात निघेना.
डोक्यात किडा आहे तुमच्या.
किती महिन्याचा खोंड आहे मालक?
कोण 9 महिने. काढता का?
कुठल्या वळूचा खोंड आहे?
इकडे.
कुठल्या वळूचा खोंड आहे?
काय त्यालाच पाठवलं.
किंमत 65,000.
मालकांचं नाव सांगा.
किशोर मारुती जुंधळे.
किशोर मारुती.
जुंधळे.
गाव?
लक्ष्मी दैवड.
लक्ष्मी दहिवडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
मोबाईल नंबर आहे त्यांचा?
9022 41 43 8.
65,000 सांगताय का? कुठल्या वळूचा खोंड आहे? झोपलाय काय छकड्याला वगैरे? 65,000 सांगतायत खोंडाचं.
ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. सर्वसामान्य कुटुंबातील गाय आहे. आई आणि मुलगा आलेला आहे गाय घेऊन. 30,000 किंमत सांगतायत गायीची. गाय पाहू शकता, शेतकरी कुटुंबातील गाय आहे. गाय शांत आहे. सध्याला काम चालू आहे त्यांचं खुटी ठोकाय. मालक नाव सांगा की, गाय तुमची आहे ना?
हो, आमचे.
नाव सांगा की.
उमेश कसबे.
गाव?
गाव मंगळवेढा.
मंगळवेढा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. कितीला गाय सांगितली?
गाय 40ला सांगितले सध्या.
40ला सांगितले. किती वेताला गाभ आहे?
दुसऱ्या त्याला गाव आहे.
कुठल्या ओळखकडून?
ते मंगळवेढा दाखवलं.
कुणाचा?
आडनाव तर काय लक्षात राहिलं ना, वर्ष होऊन गेलं. ते यायला आले ना.
असं होय. दूध किती देते?
सकाळी 2 लिटर देते, संध्याकाळी 2 लिटर देते.
हो मावशी, 2-2 लिटर देते. मोबाईल नंबर सांगा.
93 73 39 18 59.
हा. हम्म हम्म कासात हात घालून देते?
हो, देते.
घाला की.
35 35 35 35.
गाय शांत आहे, कासत हात घालून देते, काय अडचण नाही. तुम्ही पाहू शकता, थोडी सुद्धा खाल्लत नाही. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मगाशी तीच सांगितले त्यांनी व्यापाऱ्याला त्या कर्नाटकवाला.
कुठलं? कर्नाटकाला लय ते एवढा लागला म्हणून ती सांगितले लास्ट पर्यंत 30च्या खाली तर सोडणार नाही.
हा हा. कितीला मागित होता ते?
तो 19ला म्हणला होता, मी काय 19ला दिले नाही, ते काय परवडणार नाही.
हा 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 हा
गाय यायला आलेलं आहे, 15 दिवसात येणार आहे गाय आता, मग आपल्याला 19ला तर परवडणार.
हा हा हा.
आणि तसं सांभाळलं.
तुम्ही लास्ट किती म्हणला?
लास्ट मी त्याला 30 म्हणले, 35ला सांगितली होती, लास्ट 30ला म्हणले.
हा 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 हा. चालतंय, ओके, धन्यवाद. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद.
नमस्कार शेठ, तुमचं रोज चॅनल बघतो आम्ही.
नमस्कार. हा, धन्यवाद.
सबस्क्रायबर भेटले, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. सर्वसामान्य कुटुंबातली कसं आहे, शेतकरी वर्गाच्या गायी जरा उशिराच येतात आणि व्यापारी वर्गाचे पहाटेचे किंवा आदल्या दिवशी संध्याकाळी आलेले असतात. आता हे तिसरी गाय आता जस्ट आलेले
काय इथं आणि गेल्या कडेला.
आणून बांधलेलीच आहे जस्ट आताच.
हा हा, उतरला उतरला. हा हा.
मग गाय कोणाची आहे? तुमचे? तुमचे काय? किती महिन्याची गाभ आहे?
झालं, वरचे दिवस राहिले.
वरचे दिवस राहिले. कुठल्या ओळखकडून भरली?
कोरलीन धावले ना.
हा,
ए इकडे बाया.
वळू कुठला भरला त्या मालकाला आठवना.
कमतीतला, कमतीतला.
कामतीतला कोणाचा?
परमेश्वर रोमन, परमेश्वर रोमन.
परमेश्वर रोमन यांचा दावला आहे. कसला कोसा खिल्लार दावला, काजळी खिल्लार?
काजळे, काजळे.
काजळ एका
काजळी खिल्लार. किती दूध देते काय?
पहिल्या रोज.
पहिलं रे. किती किंमत सांगितली?
तिची 45 सांगितले.
45 सांगितले. नाव सांगा मालकांचं पूर्ण.
नाव सांग.
अर्जुन धर्मा भोसले.
गाव?
काम.
कमती.
कामती, तालुका
तालुका
मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
सांगितलं, सांग नंबर सांग.
93 56 05 42 42 01.
93 56 05 45 42. ओके. कासत हात घालून देते का?
ठीक
ला घाला बरं हात.
जरा भिजली आता त्यामुळे.
मालकाला हात घालाय काय अडचण आहे?
माणसं जरा थोडी बिचाळणी करते.
पहिला रे.
हा.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा. मालकाने मोबाईल नंबर दिलेला आहे.
लावले का आता?